नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1000 ते 3200, सरासरी 2200. छत्रपती संभाजीनगर 1000 ते 2800, सरासरी 1900. बारामती 500 ते 3000, सरासरी 2300. अमरावती 2600 ते 3200, सरासरी 1900. सांगली 1000 ते 3000, सरासरी 2000. लासलगाव 1012 ते 3200, सरासरी 2960. लासलगाव निफाड 1000 ते 3070, सरासरी 2900. लासलगाव विंचूर 1000 ते 3200, सरासरी 2950. पिंपळगाव बसवंत 800 ते 3402, सरासरी 3000. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.